तोडून दाखवते. हे बघा, आपली ही थोडी खसखस. त्याच कढईत खोबरं घेतलं एक आणि मनुके, हे सगळं मी तुपात भाजून मी दोन चमचे तूप टाकते. दागणीवर छान खमंग एक वाटी पाणी टाकते. त्यात दोन वाटी गूळ. जर तुम्हाला कमी करायचा असेल तर हा पूर्ण वितळ तो त्याच्यात मिसळते. फ्रूट आणि ह्यात वेलची पूड टाकते. त्यात थोडं चवीप्रमाणे मीठ टाकते आणि मी तूप गरम करून घेतले. एक कपाला मी तूप असं सगळ्या पिठाला चोळलं आहे आणि पिठाला चोळल्यावर अशी घट्ट मूठ करायची. ही घट्ट घट्ट गोळा मी मळून घेतलाय, दाखवणार आहे. पाच सहा गोळे मी करून घेते. हे बघा, आपल्याला आपण पुरण भरतो ती पोळी लाटायची, फार जाड नाही, पसरवून ठेवायची आणि त्याच्यावर ही ठेवायची आणि अशा त्याच्या कडा आणि मंद गॅसवर ह्या छान आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. या सगळ्या सांजोऱ्या छान.